नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरसे एक भजन. लाडकी बहीण झाले मी भावाची, लाडकी बहीण झाले मी भावाची, शान महाराष्ट्राची माझ्या शान महाराष्ट्राची, शान महाराष्ट्राची माझ्या शान महाराष्ट्राची. राखी पौर्णिमेला राखी मी बांधली, राखी पौर्णिमेला राखी मी बांधली, जन्माची भाकर भावाने ओवाळणी दिली, जन्माची भाकर भावाने ओवाळणी दिली. लाडकी बहीण झाले मी भावाची, शान महाराष्ट्राची माझ्या शान महाराष्ट्राची, शान महाराष्ट्राची माझ्या शान महाराष्ट्राची. भावाला अभिमान नाही धनाचा, भावाला अभिमान नाही धनाचा, भाऊ एकनाथ आहे मोठ्या मनाचा, भाऊ एकनाथ आहे मोठ्या मनाचा. लाडकी बहीण झाले मी भावाची, शान महाराष्ट्राची माझ्या शान महाराष्ट्राची, शान महाराष्ट्राची माझ्या शान महाराष्ट्राची. भावाने बहिणीला स्वाभिमानी केलं, भावाने बहिणीला स्वाभिमानी केलं, बहिणीने भावाला आशीर्वाद दिला, बहिणीने भावाला आशीर्वाद दिला. लाडकी बहीण झाले मी भावाची, लाडकी बहीण झाले मी भावाची, शान महाराष्ट्राची माझ्या शान महाराष्ट्राची, शान महाराष्ट्राची माझ्या शान महाराष्ट्राची. लाडक्या बहिणीचा दुबळा संसार, लाडक्या बहिणीचा दुबळा संसार, हा केला धावून आले बंधू सरकार, हा केला धावून आले बंधू सरकार. लाडकी बहीण झाले मी भावाची, शान महाराष्ट्राची माझ्या शान महाराष्ट्राची. भावाला बहिणीने पाहिले दुरून, भावाला बहिणीने पाहिले दुरून, द्वारका माई बोले हात जोडून, द्वारका माई बोले हात जोडून. लाडकी बहीण झाले मी भावाची, लाडकी बहीण झाले मी भावाची. शान महाराष्ट्राची माझ्या शान महाराष्ट्राची, शान महाराष्ट्राची माझ्या शान महाराष्ट्राची, शान महाराष्ट्राची माझ्या शान महाराष्ट्राची.